नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलवरती नीट यू जी दोन हजार चोवीसचं ॲडमिट कार्डची लिंक सर्वात महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा येत आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुमचा जो पाठीमागे जो फॉर्म भरलेला आहे, एन टी एकडे जो फॉर्म भरलेला आहे त्याच्यामधला रोल नंबर तुम्ही अगोदर सेव्ह करून ठेवा की त्याची बऱ्याच वेळा आपल्याला उपयोगी पडत असतं. तर तो रोल नंबर टाका, त्यानंतर तुमची बर्थ डेट विद्यार्थ्याची टाका आणि त्यानंतर कॅप्चा किंवा सिक्युरिटी पिन टाका आणि Admit card download करून घ्या. Admit card download हो एन टी एने आज एक मे दोन हजार चोवीस म्हणजे नीटची परीक्षा होण्याच्या अगोदर तीन ते चार दिवस आपल्याला ॲडमिट कार्ड रिलीज केलेलं आहे आणि हे रिलीज केलेली लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही ॲडमिट कार्ड तुम्ही आपलं डाउनलोड करा. वास्तविक पाठीमागच्या लिंकवरती आपल्याला एन टी एने आपल्या सर्वांना आपल्याला इंटिमेशन स्लिप दिलेली होती. ह्या इंटिमेशन इन शहर एक्झाम सिटी सेंटरची इंटिमेशन स्लिप दिलेली होती, ते तुम्ही डाउनलोड केलेली होती. तुम्हाला तुमचं शहर माहीत आहे, परंतु आता फक्त एक्झामचं सेंटर आपल्याला माहिती पाहिजे होतं आणि ते सेंटर्स आज रिलीज झालेलं आहे आणि त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला लिंक डाउनलोड करा. आपल्याला उद्या सकाळी कशा पद्धतीनं हे प्रिपेअर करायचं आहे आणि कसं घेऊन जायचं आहे या संदर्भातला डिटेल व्हिडिओ आपण बनवूया. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीट यू जी दोन हजार चोवीसच्या पाच मे रोजी होणाऱ्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आपण याच्यामध्ये मोठं यश संपादन करावं अशा प्रकारची इच्छा व्यक्त करून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.